मुंबईत पार पडलेल्या महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळ्यात राज्यभरातील गुणवंत कामगारांचा भव्य सन्मान करण्यात आला असून या सोहळ्यास आदरणीय राज्यपाल प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून त्यांनी पुरस्कार प्रदान केले. महाराष्ट्र कामगार पुरस्कार आणि विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील कामगारांना गौरविण्यात आले आहे. या पुरस्कार सोहळ्यात उत्पादन, देखभाल, सेवा, सुरक्षा अशा विविध क्षेत्रातील योगदानाची दखल घेण्यात आली असून पुरस्कारार्थींना रोख रक्कम, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आली आहेत. कार्यक्रमाचा औद्योगिक क्षेत्रातील नामवंतांनी सहभाग घेत प्रेरणादायी अनुभव सांगितले. राज्य सरकारकडून कामगार कल्याण व सन्मानाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किशोर गायकवाड यांनी.
राज्य मार्ग परिवहन महामंडळ. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो. जिल्हा क्रीडा अधिकारी बुलढाणा यांच्याद्वारे आयोजित ग्रीष्मकालीन खेळ आणि क्रीडा शिबिरात त्यांनी प्रशिक्षण दिलं आहे. यानंतरचा सत्कार मूर्ती आहे Sandeep Satish Rangole, Millwright maintenance, Tata Motors company limited, Pimpri, Pune. कंपनीच्या सेवेत दोन हजार अकरा पासून कार्यरत असून चौदा वर्ष त्यांची सेवा झाली आहे. अनेक सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. हेमलकसा आणि आनंदवन येथे महारोगी सेवा समितीस धान्य आणि कपडे वाटप त्यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचं वाटप, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो. संदीप सतीश रांगोळे. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत Umesh Ramchandra Phalke. Umesh Ramchandra Phalke, auto mechanic, Tata Motors company limited, Pimpri, Pune. कंपनीच्या सेवेत तेवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव पासून कार्यरत असून एकोणतीस वर्ष त्यांची सेवा झाली आहे. चार बढत्या त्यांना मिळालेल्या आहेत. मॅन ऑफ the year या पुरस्कारासह अन्य चौदा पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं आहे. अनेक सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो.
यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत Rajkumar Gulabrao Kirdat, assembly operator, Alfa Laval India private limited, Satara. कंपनीत एक ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून कार्यरत असून एक्केचाळीस वर्ष त्यांची सेवा झाली आहे. पंचवीस वर्षाच्या सेवेबद्दल कायझन गोल्ड विनर अवॉर्डनं त्यांना सन्मानित केलं आहे. कवितांच्या माध्यमातून विविध सामाजिक विषयांवर ते जनजागृती करतात. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो. साईन बोर्ड तयार करून कंपनीची लाखो रुपयांची त्यांनी बचत केली आहे. अनेक क्रीडा स्पर्धात ते सहभागी होतात. त्याचप्रमाणे नाट्य स्पर्धेत देखील ते सहभागी होत असतात. किसन दामोदर नागरकर यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. त्यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत Ravindra Kisanrao Raikar, machine operator, Cummins India limited, Kothrud, taluka Haveli, जिल्हा पुणे. आस्थापनेत अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव पासून कार्यरत आहेत. सेवेत त्यांना दोन बढत्या मिळाल्या आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं, दिव्यांग विद्यार्थ्यांना आरोग्य सहाय्य करणं, त्याचप्रमाणे अनेक सामाजिक उपक्रमामध्ये रवींद्र किसनराव रायकर यांचा सहभाग असतो. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. यानंतरच्या सत्कार मूर्ती आहे श्रीमती वंदना अशोक मंते, तंत्रज्ञ दोन, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर. आस्थापनेत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पासून कार्यरत असून नऊ वर्ष सेवा झाली आहे. समाजशास्त्र विषयात पदव्युत्तर पदवी आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये I T I शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आहे. लोकमत सखीची संयोजिका म्हणून महिलांना व्यासपीठ उपलब्ध त्या करून देत असतात. अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. यानंतरचे सत्कारमूर्ती आहेत विवेक सर्जेराव रावते, यंत्रचालक, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आस्थापनेत वीस जुलै दोन हजार तेरा पासून कार्यरत असून बारा वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. त्यांनी अनेक सामाजिक साईन बोर्ड तयार करून कंपनीची लाखो रुपयांची त्यांनी बचत केली आहे. अनेक क्रीडा स्पर्धात ते सहभागी होतात. त्याचप्रमाणे नाट्य स्पर्धेत देखील ते सहभागी होत असतात. किसन दामोदर नागरकर यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. त्यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत Ravindra Kisanrao Raikar, machine operator, Cummins India limited, Kothrud, taluka Haveli, जिल्हा पुणे. आस्थापनेत अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव पासून कार्यरत आहेत. सेवेत त्यांना दोन बढत्या मिळाल्या आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं, दिव्यांग विद्यार्थ्यांना आरोग्य सहाय्य करणं, त्याचप्रमाणे अनेक सामाजिक उपक्रमामध्ये रवींद्र किसनराव रायकर यांचा सहभाग असतो. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय.
यानंतरच्या सत्कार मूर्ती आहे श्रीमती वंदना अशोक मंते, तंत्रज्ञ दोन, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर. आस्थापनेत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पासून कार्यरत असून नऊ वर्ष सेवा झाली आहे. समाजशास्त्र विषयात पदव्युत्तर पदवी आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये I T I शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आहे. लोकमत सखीची संयोजिका म्हणून महिलांना व्यासपीठ उपलब्ध त्या करून देत असतात. अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत विवेक सर्जेराव रावते, यंत्रचालक, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आस्थापनेत वीस जुलै दोन हजार तेरा पासून कार्यरत असून बारा वर्ष सेवा पूर्ण झाली आहे. त्यांनी अनेक सामाजिक
सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांच्या हस्ते ज्यांच्या शुभ हस्ते हा समारंभ संपन्न झाला आहे, असे महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन सर, आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात आणि आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं, आमच्या सर्व कामगारांचा हुरूप वाढवला, त्याच्याबद्दल मी आपला मनापासून ऋणी आहे, आपले आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी दोन व्यक्ती ज्यांना आपण निमंत्रित केलेलं होतं परंतु ते कार्यबाहुल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत, असे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी आभार याच्यासाठी मानतो की दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची जी त्रिपक्षीय वर्गणी जी आहे तर ते वित्तमंत्री असताना त्यांनी त्याला मान्यता दिलेली होती आणि त्या त्यांच्या निर्णयामुळं या मंडळाचा एक कायापालट झाला, एक नवसंजीवनी या मंडळाला मिळाली. त्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे मनापासून आभार मानतो. दुसरा ऋणनिर्देश मला करायचा आहे तो आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून हे जे कामगार क्रीडा भवन आहे त्याचा संपूर्ण कायापालट जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून झाला. आज या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगली अशी एक आंतरराष्ट्रीय दर्जाची रायफल शूटिंग रेंज असेल, आपल्याकडे धनुर्विद्येची जी रेंज आहे, त्याच्यानंतर अतिशय चांगला असा आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्विमिंग पूल, आर्ट गॅलरी अशा वेगवेगळे उपक्रम या मंडळात आम्ही सुरू करू शकलो, याचं सारं श्रेय जिल्हा नियोजन समितीला जातं आणि मी त्याबद्दल आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं आणि यापूर्वी ज्यांनी आम्हाला या सर्व निधी उपलब्ध करून देण्यामध्ये मदत केली असे तत्कालीन पालकमंत्री दीपकजी के-, के-, केसरकर साहेब यांचंही मी आभार मानतो, कारण त्यांनी याच्यात फार चांगला एक इनिशिएटिव्ह आम्हाला घेऊन दिलेला होता. यासोबतच मी या ठिकाणी आमच्या विभागाचे आमचे पालक आदरणीय फोंडकर साहेब, आकाश फोंडकर साहेब यांचंही मी फार मनापासून आभार मानतो. सर, मागच्या सहा महिन्यापासून आपण ज्या पद्धतीने आम्हाला पाठबळ दिलं, ज्या पद्धतीने महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळावरती आपण विश्वास दाखवला, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. त्यानंतर मी राज्याचे कामगार राज्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल साहेबांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनीही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. याशिवाय आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या असलेल्या कुंदन मॅडम, ज्या प्रधान सचिव आहेत कामगार विभागाच्या, त्यांचंही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं आणि या कार्यक्रमाला त्यांनी अतिशय व्यस्त त्यांच्या शेड्यूलमधून उपस्थित राहण्याची तयारी दर्शवली आणि आज आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मॅडम मी आपला आभारी आहे. त्यासोबतच या राज्यपाल भवनाचे माननीय राज्यपालांचे सचिव आदरणीय हॅलो सचिव साहेबांचे नारनवरे साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. यासोबतच व्यासपीठावरती उपलब्ध असलेले आणि राज्याचे कामगार मंत्री, राज्याचे कामगार आयुक्त आदरणीय तुंबोड साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. ही सर्व प्रक्रिया जी गुणवंत कामगार निवडण्याची ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपन्न केली, अशा रोशनी कदम पाटील मॅडम, ज्या आपल्या ज्या एम I L S इन्स्टिट्यूटच्या संचालिका म्हणून कार्यरत आहेत, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि त्यासोबतच या ठिकाणी कायंदे मॅडम उपस्थित आहेत, जामसुतकर सर उपस्थित आहेत, या दोघांचेही अगदी मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपला वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक असे आभार मानतो. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज या ठिकाणी कामगार विभागाचे आणि त्यासोबतच पी डब्ल्यू डी असेल, जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी असतील, हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. त्यासोबतच या मंडळावरती प्रेम करणारे आणि या मंडळाच्या माध्यमातून घडलेले असे बरेच चेहरे मला इथे समोर दिसत आहेत.
किती वर्षाचं तुमचं श्रेय आहे?
माझं ही जवळजवळ वीस वर्षापासून मी सामाजिक कार्य करत आहे आणि हे पहिल्यापासून मला समाजसेवेची आवड असल्यामुळे मी हे करत आहे आणि मला फार आनंद होत आहे की मला मुख्यमंत्री, राज्यपाल यांच्या हस्ते हा माझ्या फॅमिलीबरोबर माझा सत्कार होत आहे, सन्मान होत आहे, याबद्दल मला खूप आनंद होत आहे. आणि माझी पूर्ण फॅमिली या इथं हजर आहे. माझा मोठा भाऊ अरुण कांबळे, तसेच माझी पत्नी शुभांगी कांबळे, मुलगी साक्षी आणि मा- माझे मेहुणे नितीन खरात आणि म- पुतणा अ, मुलगा प्रसेनजित कांबळे आणि आमच्या सासूबाई शारदा शिरसाट यांच्या समवेत माझा सत्कार या ठिकाणी झाला आहे. त्याबद्दल मला खूप अभिनंदन अभिमान वाटतो आणि एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर माझी मुलगी, तिला तिचं मनोगत व्यक्त करायचं आहे, ती बोलेल.
एक मिनिट हा, जवळ पकड.
अ, माझं नाव साक्षी राजेंद्र कांबळे. मला खूप आनंद होतोय की माझ्या वडिलांना पन्नास मधून पस्तीसावा नंबर आलेला आहे आणि ही हे कार्य करायला त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. वीस वर्ष लागले त्यांना हे हे करायला, इथपर्यंत पोहोचायला. मला खूप अश्रुदायक वाटतंय की त्यांना हे पुरस्कार भेटलाय, कारण काय हे खूप जा खूप म्हणजे मेहनत करावी लागते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा शुभेच्छा देते त्यांना मी ह्या पुरस्कारासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
आता उभे राहा ग्रुपने, ग्रुप ग्रुप.